नमस्कार मित्र हो, Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. 30 मे आमदार रमेश आप्पा कराड यांचा वाढदिवस. अनेक जण वाढदिवस साजरे करतात आणि शेवटी वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या स्पर्धा जो तो आपापल्या परीनं घेत असतो. पण आमदार रमेश आप्पा कराड, भाजपचे जिल्हा माजी अध्यक्ष रमेश आप्पा कराड यांचा वाढदिवस यावर्षी खूपच आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरा झाला. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील जवळजवळ 151 महिला भजनी मंडळांना सतरंजी, मृदंग, टाळ आणि वीणा हा कार्यक्रम वाटपाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर सर्वांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. बरेच वाढदिवस खिचडी किंवा चहावर किंवा सरबतावर साजरे केले जातात. म्हणजे सातत्यानं अन्नदानाची सवय आणि त्याच प्रकारे 30 मे रोजी रमेश आप्पा कराड यांच्या बंगल्यावर हजारो हजार लोकांनी भेटी देऊन स्वागत केलं. वेगवेगळ्या स्तरातील वेगवेगळे लोक होते. याचबरोबर विधवा 200 महिलांना साडी वाटप करण्यात आलं. रुग्णांना मोफत फळे वाटप करण्यात आली. रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. एकंदरीत आमदार रमेश कराड हे आमदार असतानाच नाही तर साधा एक माणूस म्हणून त्यांचा सातत्यानं प्रयत्न हा वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम करण्याचा आणि खऱ्या अर्थानं दान से धन की शुद्धी होती है या भूमिकेतून त्यांनी स्वतः हा पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमाला त्यांच्या पत्नी यांचाही सहभाग होता. त्यांचे सुपुत्र ऋषी तसेच पृथ्वी यांचाही सहभाग होता आणि भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने दिवसभर रेलचेल होती. अनेकांनी भेटून त्यांचं पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन काही जणांनी बुके देऊन स्वागत केलं. या ठिकाणी अभिनव वायपसे यांनी सुंदर अशा प्रकारचा केक, पगडी अशा प्रकारचा देऊन केक कापला आणि एक आगळा आणि वेगळा आणि खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करत असताना सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो या भूमिकेतून सर्वात महत्वाचं म्हणजे एका गावात रेणापूर मुरुड येथे चार चार भजनी मंडळ, या भजनी मंडळात जवळजवळ 11 ते 15 लोक, ज्यामध्ये मृदंग आचार्य, वीणा आणि जवळजवळ 10 ते 11 टाळ आणि सतरंजा, म्हणजे या 151 गुणिले एक 15 ते 20 अशा प्रकारे एवढ्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. अक्षरशः प्रत्येक भजनी मंडळाची महिला आपणाला भेटून शुभेच्छा देताना, आशीर्वाद देताना दिसत होती. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्तरातील त्यांचे मित्रमंडळ, डॉक्टर्स, तसेच सामाजिक कार्यकर्ते, वैद्यकीय महाविद्यालय, त्याचबरोबर डेंटल कॉलेज, नर्सिंग कॉलेज आणि त्यांचा वेगवेगळ्या क्षेत्रातील खेळाडू मित्र हे त्या ठिकाणी त्यांना दिवसभर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. मित्र हो, लातूर शहरात खूप दिवसानंतर एक आगळा आणि वेगळा जन्मदिवस, 58वा वाढदिवस साजरा झाला. निश्चितच गावागावात वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या परीनं होर्डिंग लावलेले होते आणि एक खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करत असताना तो एक आत्मचिंतनाचा दिवस, तो एक विचार करण्याचा दिवस आणि त्यानिमित्तानं लोकसंपर्क आणि तो संपर्क करत असताना या चहा प्यान जा असं नाही किंवा कुठेतरी परराष्ट्राला निघून जायचं असं नाही. एक खूप चांगल्या प्रकारचा वाढदिवस लातूर शहरामध्ये नव्हे मराठवाड्यात आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. ज्यांना सत्संगाचा छंद आहे, वैद्यकीय सेवा, गोरगरिबांना मदत करणे हे त्यांचे उपक्रम आहेत. निश्चित सौभाग्यवती संजीवनी ताई रमेश अप्पा कराड याही यामध्ये भाग घेताना दिसून आल्या आणि निश्चित त्यांना भावी कारकिर्दीत Marathwada Neta परिवार त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा करा. जाणीवपूर्वक एक वेगळा कार्यक्रम, फावलेला कार्यक्रम म्हणून हे आपण आज मुद्दाम याचा उल्लेख यूट्यूबवर करत आहोत. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.